मनोज जरांगेची शिष्टमंडळासोबत चर्चा झालेली आहे. त्याबद्दल तातडीची सभा त्यांनी बोलावली होती. त्यातील काही ठळक महत्त्वाचे मुद्दे त्यांनी मांडले ते पुढीलप्रमाणे. सरकारकडून काही मागण्या मान्य झालेल्या आहेत. सरकारनं दिलेल्या माहितीनुसार 54 लाख नोंदींपैकी 37 लाख लोकांना कुणबी प्रमाणपत्र वाटप केले आहेत, अशी माहिती शिष्टमंडळाने मनोज जरांगे पाटील यांना दिली. नेमकं दिले कोणाला हे माहीत करण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी त्या शिष्टमंडळासोबत चर्चा करताना त्यातील डाटा मागितला आहे. आम्हाला याची खात्री होऊ द्या, जर या माहितीत सांगितल्याप्रमाणे 37 लाख प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले असेल तर राहिलेल्या प्रमाणपत्राचं काय, असं विचारणा केलं असता शिष्टमंडळाने सांगितलं की 37 लाख प्रमाणपत्र वाटप झाले आहेत आणि राहिलेले उर्वरित 17 लाख प्रमाणपत्र लवकरात लवकर वाटप करण्यात येतील असं सरकारचं म्हणणं आहे. या प्रमाणपत्राच्या आधारावर त्यांच्या नातेवाईकांना अर्ज करून प्रमाणपत्र मिळण्यासाठी ची प्रक्रिया जी होती तीही सुरू करण्यात आलेली आहे. दुसरा मुद्दा म्हटलं तर शिंदे समिती बरखास्त करण्याची मागणी. तर महाराष्ट्रात आणि विशेष करून ज्या ठिकाणी नोंदी सापडल्या नाहीत अशा ठिकाणी काम करून परत राहिलेल्या नोंदी सापडण्याचे काम शिंदे समितीनं करावं अशी प्रमुख मागणी जरांगे पाटील यांनी धरली आहे. यासाठी अजून 2 महिने मुदत वाढवून शिंदे समितीचे काम चालू ठेवण्यात येणार आहे. टप्प्याटप्प्याने ती मुदत वाढवली जाईल असं देखील सरकारचं म्हणणं आहे. त्यानंतर ज्याचे प्रमाणपत्र मिळाले त्याच प्रमाणपत्राच्या आधारावर त्याच्या गणगोतातील नातेवाईकांना किंवा सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र द्यावे असा अध्यादेश आणून द्यावा. सरकारने असा अध्यादेश अजूनही आपल्यापर्यंत पोहोचवला नाही असं मनोज जरांगे पाटील तेव्हा म्हणाले. ज्या 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर शपथपत्र घ्यायचे आहे ते पेपर मोफत करा अशी मागणीही मनोज जरांगे पाटील यांनी केली. कारण की मराठ्यांच्या या शपथपत्राच्या यामध्ये सुद्धा सरकार पैसे खाणार आहे का असा सवाल त्यांनी सरकारला केला. अंतरवालीसह सर्व महाराष्ट्रातील गुन्हे मागे घ्यायचे याबद्दल पत्र आदेश आम्हाला आणून द्यावेत असे पत्र किंवा आदेश असलेले पेपर आमच्यापर्यंत पोहोचले नाही. त्यांनी तिथे अंतरवालीत येऊन 2 दिवसात गुन्हे मागे घेऊ असं म्हटलं होतं, म्हणून आता पत्र पाहिजे. याबद्दल गृहमंत्री फडणवीस साहेबांनी लवकरात लवकर आदेश किंवा पत्र काढून देत हे पत्र आमच्यापर्यंत पोहोच करावे अशी मागणी त्यांनी यावेळी केली. वंशावळ आणि काही नोंदींच्या नावात आडनाव किंवा काहींच्या नावात बदल आहेत, जसे की नोंदीत विठू नाव आहे, परंतु त्याचे नाव विठ्ठल किंवा विठोबा आहे, किंवा काहींचे नाव नोंदीमध्ये पांडू आहे पण त्यांचे खरे नाव पांडुरंग आहे, तर अशांचा देखील सुधार करून त्यांना प्रमाणपत्र देण्यात यावे. त्याचबरोबर तालुका स्तरावर काम करण्यात सुरू आहे, त्याकरिता तहसीलदार, तलाठी यांनी लक्ष घालावे. कोर्टात रखडलेले क्युरेटिव्ह पिटिशनच्या आरक्षण निकालापर्यंत मराठा समाजाला शिक्षणाच्या सर्व क्षेत्रातील असलेलं सर्व शिक्षण 100% मोफत देण्यात यावं. हे आरक्षण मिळेपर्यंत मोफत शिक्षण, त्याचबरोबर आरक्षण मिळेपर्यंत सरकारी भरती करायची नाही किंवा भरती करायचीच असेल तर आमच्या जागा ह्या राखीव ठेवायच्या आहेत, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले.